मागे कोणीतरी ग्रुपवर कबूतर विष्ठा आणि त्याचे परिणाम याबद्दल लेख टाकला होता. त्यावेळी ती गोष्ट इतकी सिरियस असेल असे मला वाटले नव्हते. पण खाली नमूद केलेली घडलेली सत्य घटना आहे. कबुतर हा पक्षी दिसायला खूप साधा असला तरी तो आपल्याला फक्त 6 महिन्यात मरणाच्या दारात उभे करू शकतो. यावर विश्वास बसत नाही ना? पण हे खरे आहे. 2 आठवड्यापूर्वी कबूतर विष्ठा कारण ठाणे इथे राहणारा जवळचा मित्र मी गमावला. मित्र राहत असलेल्या फ्लॅटच्या खिडकीखाली ग्रिलमध्ये एसीच्या डक्ट युनिटच्या आजूबाजूस कबूतर निवास आणि विष्ठा जवळजवळ 3 महिने होती. दुर्लक्षित कबुतरे अंडी, पिल्ले, काटक्या, विष्ठा यात राहत होती. एसीमधून जी हवा घरात येते त्यातून सुकलेल्या विष्ठेमधील सूक्ष्म जंतू युक्त धूळ घरात जाईल आणि तीळ मात्र कल्पना त्या कुटुंबाला नव्हती. कबूतर उडते तेव्हा ती विष्ठा धूळ एसीच्या बाहेरच्या आउटलेटच्या मागच्या बाजूने जाळीमार्गे आतमध्ये जाते आणि तेथून आत येणाऱ्या पाईपमधून हे जंतू बंद एसीतून आत प्रवेश करतात. खिडक्या घट्ट बंद असतील तरी जंतू संसर्ग होतोच. हे जंतू पाणी, फिनेल, ॲसिड, डेटॉल यामध्येही जिवंत राहतात. हे नवल आहे. हे रिपोर्टमध्ये हे लिहिलेले होते. रिपोर्टमध्ये लिहिलेली लक्षणे: अशक्तपणा, सुका खोकला, ताप, पोटशूळ, सहज घाम येणे, अंगाला सूज येते जाते, ऑक्सिजन लेवल कमी होणे, चिडचिड. विशेष एक लक्षण म्हणजे अचानक श्वास लागून हायपर होणे हे आहे. हे रिपोर्टमध्ये वाचून हादरलोच. 45चा मित्र 2 महिने आजारपणामुळे त्रस्त होऊन एक्सरे आणि इतर टेस्ट करायला गेला. योगायोग असा की ज्या डॉक्टरकडे ट्रीटमेंटसाठी गेले आणि उपचार चालू केले ते डॉक्टर कपूर हे हल्लीच स्वतः वृद्धापकाळाने निवर्तले. ॲक्यूट हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनाइट्स हे रोगाचे निदान झाले. हा रोग कबूतर विष्ठा यापासून होतो. डॉक्टर कपूर हा दुवा केल्यावर उपचार पद्धती आणि हॉस्पिटल दोन्ही बदलावी लागली. लंग्स आणि श्वासनलिका पूर्ण इन्फेक्टेड झाली होती. रिपोर्टात आले त्यात 60% लंग्स निकामी झाले होती हे नमूद केले होते. चौकशी करता या विषयासंदर्भात माहिती समोर आली, पण फार उशीर झाला होता आणि यावर काहीच उपचार नाही. पेशंट जगेल तितका जगावा हे डॉक्टर जेव्हा म्हणाले तेव्हा तो मित्र हादरलाच. ॲक्यूट हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनाइट्समध्ये नक्की काय होते? लंग्समधील आतला भाग आकुंचित होत जातो आणि कार्यक्षमता हळूहळू कमी होत जाते. रुग्णाला ऑक्सिजन द्यावा लागतो. विशेष म्हणजे हा रोग लवकर समजत नाही. प्रतिकारशक्ती कितीही चांगली असो, इफेक्ट होतोच. लंग्स प्रत्यारोपण ही सहज होऊ शकले नाही, कारण उपलब्धता नाही आणि कॉस्टली आहे. शेवट म्हणता म्हणता मागील आठवड्यात त्या मित्राला मृत्यूने गाठले. आम्ही सर्व मित्र 2 मास्क नाकातोंडावर बांधून वैकुंठवासी यात्रेत सामील झालो.
कबूतर हा शांतिदूत नसून यमदूत आहे हे मित्राच्या मृत्यूने साबित केले. आता त्या घरातील सर्व व्यक्तींना वर सांगितल्याप्रमाणे फुफ्फुसाचा रोग कमी जास्त प्रमाणात झालेला आहे. उपचार सुरू आहेत, पण पुढचं संपूर्ण आयुष्य हे श्वसनाच्या रोगाने त्रस्त असलेले ते उर्वरित कुटुंब मी पाहिले. वाईट वाटले, पण क्षुल्लक कबूतर किती मोठा घात करू शकतो यावर विश्वास बसला. So sad but reality. या विषय संदर्भात जाणकारी व्यक्तीकडून माहिती घेऊन हे लिहिण्याचा खटाटोप केला. कबूतर या विषयास थारा देऊ नये, कारण इतर पक्षी प्राणी हे पाणी आणि मातीमध्ये बात आंघोळ करतात म्हणून ते स्वच्छ असतात, पण कबूतर हे फार गलिच्छ आहे. त्यामुळे रोग संक्रमण पूर्ण अंगभर घेऊन ते वावरत असते. काळ्या रंगाच्या पिसवा कबूतर विष्ठातून निर्माण होतात. त्या सुईच्या टोकापेक्षा सूक्ष्म असतात. मुंबई झू प्राणीसंग्रहालय आणि पुणे सर्प उद्यान मधील माझे मित्र डॉक्टर आणि डॉक्टर मैत्रीण यांनी कबूतर याबाबत अधिक खुलासा केला. इतर पशुपक्षी हे दाणे आणि नैसर्गिक खाद्य खात असल्याने त्यांच्या मलमूत्रातून संसर्ग होत नसतो आणि ती विष्ठा खत म्हणून झाडाला पूरक असते. कबूतर, वटवाघूळ, गिधाड, तरस आणि कोमोडो ड्रॅगन यांची लाळ आणि विष्ठा ॲसिडिक आणि घातक असते. शक्यतो कबूतर आसपास वास्तव्य करणार नाही हाच यावर एक जालीम उपाय आहे.